मी अलिबागकर यांना सोळा फुटाची हंडी फोडण्याची पहिली सलामी मिळालेली आहे. त्यांना पाच मिनिटाचा वेळ दिलेला आहे. पाच मिनिटामध्ये त्यांनी मनोरे रचायचे आहेत. पाच मिनिटामध्ये आपण मनोरे रचायचे आहेत. मी अलिबागकर आपण आत्तापर्यंत दोन वेळेला पाच थरांची सलामी दिलेली आहात आणि आत्ता मात्र फायनल आपल्यासाठी सोळा फुटाची हंडी दिलेली आहे. चार हे झाली ना, आपण मान्य केली ना, नाही होणार, चारलाच फुटणार, चार पंचवीस. हे पहा, आपला टाइम पकडलेला आहे. पाच मिनिटात आपले मनोरे लागले पाहिजेत. स्पर्धेचा उत्तरार्ध चालू आहे. आपली इच्छा आपण आई आम्ही मान्य केलेली आहे. सर वेळ लावा, पाच मिनिटं, पाच मिनिटात अंडी फुटली पाहिजे. बघा तरी टाइम धरून ठेवा. किती वाजले बघा, किती वाजले बघ. बावीस छत्तीस ला आपल्याला संधी दिलेली आहे. दहा छत्तीस ला. दोन वेळेला आपण एवढा विचार केला नाही तेवढा विचार आपण आता करत आहात. संधीचं सोनं तुम्हाला करून घ्यायचं आहे खऱ्या अर्थाने, आम्हाला पण मान्य आहे. पण आम्ही आपली जर मागणी मान्य केली असेल तर आपण सुद्धा पाच मिनिटाच्या आत मनोरे उभे करून ही सोळा फुटाची हंडी फोडायची आहे. परत उतरले, परत उतरले.
तसंच मी विनंती करत आहे सुमन मॅडम आणि सवाई पाटील सरांच्या वतीने या ठिकाणी भैरवनाथ क्रीडा मंडळ पेझारी ही जागा आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल त्या मंडळाचे खूप खूप आभार आहे. मी राजा म्हात्रे सरांना हा जो या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली ह्या मंडळाच्या वतीने त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा अशी विनंती करत आहे. तर कृपया समोर यायचं आपण आणि ही जागा हा भव्य दिव्य असा हा या ठिकाणी आपल्याला ग्राउंड उपलब्ध करून दिल्यासाठी भैरवनाथ क्रीडा मंडळाचे मनापासून आभार आणि हे आभार मानण्यासाठी मी विनंती करत आहे सुमन मॅडम आणि सवाई पाटील सरांना की आपण आपल्या हस्ते हा सन्मान करायचा आहे.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आजच्या ही मानाची महिला हंडी या ठिकाणी चौथ्या थरावरती फुटलेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. भारतीय शेतकरी कामगार पक्ष यांच्या वतीने सौ सुमन पाटील व श्री सवाई पाटील यांच्या माध्यमातून राजधानी रायगड पेझारी दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसची महिला प्रथम पारितोषिक एक लाखाचं बक्षीस या ठिकाणी जात आहे मी अलिबागकर या संघाला.